नमस्कार, आज मंगळवार आहे. मंगळवारच आहे ना उषाताई?
हो, शुभ सकाळ.
तर चालल्यात ज्वारीच्या पापड्या चालल्यात घालायच्या. काल आम्ही जात्यावर दळलेलं, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. आणि 2-3 दिवस काय घातलंच नाही, कारण मटेरियल होता म्हणून. मटेरियल संपला आता. तर आता ज्वारीच्या पापड्या चालल्यात, असं हे करायचं. आणि इकडं आणि ताई कोंड्याच्या पापड्या करायच्यात, मोडून ठेवायला लागल्यात, ती कणी भिजू घालतात.
मोडून ठेवते.
तर असं हे कामं चालू असतात. तर आज 1, 1:30, 2 वाजेल आता ज्वारीच्या पापड्या. आणि एक आदन आमचं घालून झाले, तर तिकडं घातलेले आहेत पापड्या. तर तिकडच्या पापड्या दाखवते तुम्हाला. तर चाललंय एक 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 असंच. आणि उद्या वेपर्स करायच्यात. तर असे हे पापड्या बघा, हे अशा पापड्या आहेत ज्वारीच्या. तर हे पापडी खायला खूप छान लागते ज्वारीची, तळून म्हणा भाजून म्हणा, टेस्ट भारी येते का नाही. आणि बाजरीचे खारोडे बी कच्चे शेंगदाणे थोडे असे तव्यात तेल टाकून भाजले ना तर ते पण लय छान लागतात.
लय भारी लागतं.
पहिले पूर्वी ही आजीच्या हातात न खाल्लेलं आहे हे गावाकडं.
हम्म.
आणि आता सध्या सुद्धा आता काही दिवसांनी अजून
आता जात्यावर कुठं मिळतं का?
जात्यावर कोण करणारच नाही. आणि म्हणते लय बाबा जात्यावर कधी दळायची ज्वारी, हात दुखतात हे दुखतात म्हणून.
करतच नाही तर. आणि ज्वारी वल्ली दळायची असते, आंबट वल्ली अशी.
आणि शक्यतो ज्वारीची पापडी भेटत नाही खायला. आता आमच्या जर सासूबाईला म्हणलं ना आत्या ज्वारीच्या पापड्या करायचं, आत्या म्हणजे अगं त्याला उकळच नाही, त्याला सडावं लागतं, काय करावं लागतं असं आहे का नाही.
हम्म.
पहिले उकळात सोडून मग भिजूत टाकायची आणि मग करायचं.
म्हणून आम्ही जुनी पद्धत चालू केली आता, जेणेकरून लोकांना माहिती मिळेल.
तर जुनी पद्धतीने चालू आहे. तर आपल्या इथं सगळं भेटत. तर ऑर्डर टाका. ऑर्डरसाठी नंबर माझा आहे 9922689851. आणि कमेंट करून नक्की विचारा. आणि मोबाईल असतोच, त्यावर तुम्ही फोन करा. कमेंटमध्ये कधी माझं लक्ष जातं आहे नाही जातं आहे, कामाच्या ह्याच्यात त्याच्यात दुर्लक्ष झालं तर माफी मागते, पण तुम्ही एकदा फोन करा, मी फोन देते ह्याला, तुम्हाला सांगते मी.
बरं असतं.
आणि कमेंट करून कधी वाचली जाईल, कधी वाचली जात पण नाही. पोरं वाचली तर पोरं सांगतात, कधी नाही सांगत, विसरून जातात.
कामाच्या वेळ, कामामुळे वेळ भेटत नाही एवढा कमेंट.
त्यामुळे काय तुम्ही हे म्हणू नका की बाबा वाचली तर हिने बघितलं नाही, उत्तर दिलं नाही. तर तुम्ही मला फोन करू शकताय. माझ्या व्हिडिओमध्ये खालच्यात वरच्यात कधी बी जा, फोन नंबर सापडेल. फोन लावून तुम्ही स्पष्ट विचारू शकता की हे कसं आहे, का आहे, रेट ते सगळं सांगेल मी तुम्हाला. कुरडाईचं, बाजरीचे खारवडे, ज्वारीच्या पापड्या ह्या तुम्हाला फोनवर बोलले की व्यवस्थित सांगता येते. कमेंटवर केली जर कमेंट जर केली तर फक्त मी सांगते की फोन करा ताई म्हणून, तरी रिप्लाय देते मी तुम्हाला. आहे का नाही उषाताई?
हो, आवर्जून फोन करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा,
तर तुम्ही आवर्जून फोन घ्या, माझा फोन नंबर दिलेला आहे, फोन करा, आणि व्हिडिओला बरेच जणांना काय माहीत नाही, लाईक आणि कमेंट शेअर करा. आपलं मला असंच पुढं पुढं न्या, तुमचा असाच आशीर्वाद राहू द्या आणि सपोर्ट पण राहू द्या.
सपोर्ट करा, सपोर्ट करा.
आशीर्वाद आहे म्हणूनच यापर्यंत गेले.
ए, असं चालवलं
सबस्क्रायबर 3000 झालेले आहेत माझे. काय हा, तर सगळे सपोर्ट करतात, बघतात.
खाली होईल म्हणून.
ती वर्ष झालेलं आहे आपल्या चॅनलला आता. तर चाललंय चांगलं हळूहळू मजेत आपल्या देवाच्या आशीर्वादाने. तुमचा पण आशीर्वाद आहे, देवाचा पण आहे. आणि काय अपेक्षा नको लई जास्त का नाही.
हाय, ह्याला कष्टाला यश मिळू द्या.
हा, ह्या हे कष्ट चालू आहे आमचं, असं त्याला चालू राहू द्या चांगला. तर चला नमस्कार एकदा सर्वांना. ए बाय करा, हाय करा, Bye.
Bye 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 bye.